जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या विशेष घडामोडी. माध्यम हे दुधारी असतं. माध्यमकर्मींनी व्यापक सामाजिक हितासाठी त्याचा अत्यंत जबाबदारपूर्वक वापर केला पाहिजे, असे प्रतिपादन ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी केले. शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर आलोक जत्राटकर यांच्या ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे आणि समाज आणि माध्यमं या दोन पुस्तकांचा संयुक्त प्रकाशन सोहळा कोल्हापूर येथील राजर्षी शाहू सभागृहात झाला. त्यावेळी समाज माध्यमं आणि संविधानिक मूल्ये या विषयावर ते बोलत होते. अध्यक्षस्थानी शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक कुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, डॉक्टर रघुनाथ कडाकने, ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस उपस्थित होते. भाग्यश्री कासोटे पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. जयश्री देसाई यांनी सूत्रसंचालन केले, तर अमेय जोशी यांनी आभार मानले.
नमस्कार, जय भीम. आज माझ्या दोन पुस्तकांचं या ठिकाणी संस्मरणामध्ये प्रकाशन होत आहे. त्यातलं पहिलं पुस्तक आहे समाज आणि माध्यम. या पुस्तकामध्ये भारतामध्ये राजीव गांधींच्या काळामध्ये जी टेलिकम्प्युटर क्रांती झाली, तिथूनपासून ते गेल्या 2.5-3 दशकांमध्ये भारतानं माध्यमांच्या क्षेत्रामध्ये कोणत्या प्रकारची प्रगती केलेली आहे, विकास केलेला आहे आणि नवमाध्यमांनी, विशेषतः समाज माध्यमांच्या प्लॅटफॉर्मनी या देशासमोर कोणत्या प्रकारची आव्हानं निर्माण केलेली आहेत, त्यामुळं आपल्या समाजावरती, आपल्या कुटुंब व्यवस्थेवरती, आपल्या नातेसंबंधांवरती आणि एकूणच आपल्या सामाजिक, राजकीय, आर्थिक पर्यावरणावरती कोणत्या स्वरूपाचे परिणाम होत आहेत, याचा वेगवेगळ्या 25 लेखांमध्ये वेध घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर दुसरं जे माझं पुस्तक आहे त्याच्यामध्ये ब्लॅक, व्हाईट आणि ग्रे असं त्याचं नाव आहे. या पुस्तकामध्ये मी वेळोवेळी केलेलं स्तंभलेखन आणि काही माझ्या ब्लॉगवरचे लेख यांचं ते संकलन आहे. आज भारताला जे पुरोगामित्व लाभलेलं आहे किंवा जी प्रगतीची दिशा लाभलेली आहे ती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांच्या आधारावरती लाभलेली आहे आणि तोच विचार आपल्या भारतीय संविधानामध्ये अंतर्भूत आहे. भारताचा विचार आणि जी संविधानिक आणि मानवी मूल्य आहेत ती आहेत समतेची आणि समभावाची. नेमक्या याच मूल्यांपासून कुठंतरी आपल्या समाजाची फारकत होते का, याचा आपल्या दैनंदिन घटनांमधून जे काही मला वाटलं त्याचा वेध घेण्याचा प्रयत्न या पुस्तकामध्ये मी केलेला आहे.